पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्यातदारांसोबतच्या बैठकीत स्पर्धात्मकतेवर चर्चा, उमेद ग्रुपचे संचालक सतीश मालू यांची माहिती. निर्यातदारांनी एका देशावर अवलंबून न राहता जास्तीत जास्त देशाशी व विविध उत्पादनावर भर द्यावा, असं आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. या बैठकीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन तसेच वाणिज्य मंत्री पियुष गोयल व केंद्रीय सचिव तसेच देशातील एकवीस निर्यातदार उपस्थित होते. काल सोमवार दिनांक तीन तारखेला रात्री आठ ते दहा ही संवाद बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पार पडली. जागतिक व्यापार आव्हानाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी प्रमुख निर्यातदारांशी निर्यात स्पर्धात्मकता यावर चर्चा करण्यासाठी भेट घेतली. कापड, टाईल्स आणि वस्त्रे, सी फूड, अभियांत्रिकी, चामडे आणि रत्ने आणि दागिन्यांचे प्रतिनिधी यांचा समावेश असलेली ही बैठक यावेळी झाली, जेव्हा अमेरिकेच्या शुल्कामुळे या क्षेत्रावर गंभीर परिणाम झाला आहे. कापड, चामडे आणि सागरी उत्पादनांना पन्नास टक्के परस्पर आणि दुय्यम शुल्काचा सामना करावा लागत असताना अभियांत्रिकी वस्तूंना क्षेत्रीय शुल्काचा मोठा फटका बसला आहे. पुढील काही महिन्यात युरोपियन युनियन, न्यूझीलंड आणि चिली यांच्याशी संभाव्य व्यापार करारासह सरकार भारतीय निर्यातीसाठी अधिक बाजारपेठा उघडण्याची आशा आहे. निर्यातदारांनी दीर्घकाळ तक्रार केली आहे की उच्च भांडवली आणि लॉजिस्टिक खर्च यांच्या स्पर्धात्मकतेला हानी पोहोचवतात आणि अलीकडेच गुणवत्ता नियंत्रण आदेशाच्या लांब यादीबद्दल चिंता व्यक्त केली आहे, जे आता महत्त्वाच्या इनपुटच्या आयातीत अडथळा आणत असल्याचं दिसून येते. बैठकीत एफ I E O ने क्यू सी ओबद्दल चिंता व्यक्त केली आणि जी एस टी कपात लागू होण्यापूर्वी इनपुट म्हणून खरेदी केलेल्या वस्तूंसाठी सवलतीची मागणी केली आणि आता त्यांना कर क्रेडिट समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. ऑगस्टच्या अखेरीस पन्नास टक्के शुल्क लागू झाल्यापासून निर्यातदारांनी स्पर्धात्मक राहण्यासाठी कर्ज स्थगिती, व्याज अनुदान आणि स्क्रिप्टद्वारे वित्तीय आधार यांसह अनेक उपायांची मागणी केली असल्याचंही उमेद ग्रुपचे संचालक सतीश मालू यांनी सांगितलं आहे.